तर मित्रांनो, हे आहे इंदापूर आणि सध्या आता आपण आहोत इंदापूरमध्ये फर गणेश फरसाण मार्टमध्ये. दुसरी कुठलीही शाखा नाही. गणेश फरसाण मार्ट. केळ्याचे दोन आणि ते तिखट कुठले आहे? तिखट तिखट दोन आहेत बघ त्या. हे दोन पाहिजे का? बस एक पाहिजे. एक द्या आणि ते एक एक द्या. तिखटवाला कुठला ते? अजून काय आहे तुला? बस बस ना. हे झाले. भरण भरण पण भेटते काय? ती भरण भेल काय ती? ती दे. कितीला ती? किती? चला मित्रांनो, हे आहे गणेश फरसाण, इंदापूरचं फेमस असं फरसाण मार्ट आहे. दुसरी कोणतीही शाखा नाही आहे. No other branches. मी बोला का घेतलंच नाही, समजलं का?